Kolhapur शहराची लोकवस्ती वाढत असून अनेक उपनगरं तयार होऊ लागली आहेत. तिथं गुन्हेगारी टोळया सक्रिय होत असून खाजगी सावकारी, अंमली पदार्थांचा व्यापार, गुन्हेगारी वाढतीये. त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी फुलेवाडी, बोंद्रेनगर, नाना पाटील नगर अशा उपनगरात पोलीस चौकी उभारावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीनं पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली. गेल्या काही वर्षात शहरालगतच्या उपनगरांमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय, त्यामुळे नव्या पोलीस चौकीची गरज असल्याचं सांगण्यात आलं.
Kolhapur शहराची लोकसंख्या वाढत असून उपनगरांमध्ये लोकवस्ती वाढतीये. तिथं नव्यानं गुंडांच्या टोळया निर्माण होत असून गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. त्यातून खून, मारामारी, चोरी असे प्रकार वाढले आहेत. पाचगाव, फुलेवाडी रिंग रोड या परिसरात तर गेल्या 10 वर्षात अनेक गुन्हेगारी टोळया निर्माण झाल्यात. शहरी भागाच्या तुलनेत कमी वर्दळ असणाऱ्या उपनगरांमध्ये अंमली पदार्थ सर्रास उपलब्ध होतात. शिवाय खाजगी सावकारी फोफावली आहे. त्यामुळे उपनगरातील गुन्हेगारी रोखण्यासाठी नव्यानं पोलीस चौकी उभारणं गरजेचं आहे. या संदर्भात ठाकरे गट शिवसेना नेते संजय पवार, विजय देवणे यांच्या शिष्टमंडळानं आज पोलीस अधीक्षकांची भेट घेतली. फुलेवाडी, साने गुरुजी, आपटेनगर, बोंद्रेनगर, नाना पाटील नगर परिसरासाठी शस्त्र सज्ज पोलिसांची स्वतंत्र तुकडी आणि पोलीस चौकी उभारण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अवधूत साळोखे, विराज पाटील, रवी चौगले, शांताराम पाटील, शंकर खोत, भरत आमते, सरदार टिपे, मंजित माने, स्मिता मांढरे, अनिता ठोंबरे, संगीता मुळीक यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते.